आपला YouTube channel golden food recipes and ब्लॉग्समध्ये आज आपण एकाच भाजीपासून गोड आणि तिखट पदार्थ बनवतोय. खूप चमचमीत हे पदार्थ तयार होतात. तर आपल्याकडे आहे छान असा मुगा भोपळा, दुधी भोपळा. तर त्याला छान असं धुवून घेऊयात. धुवून त्याला दोन्ही साईड त्याच्या थोड्या थोड्या कापून घ्यायच्या, शेंड्याची आणि बुडखाकडची मधोमध कापून घ्यायचा, म्हणजे आपल्याला तो छान साल काढता येईल. आणि साल काढून त्याला मस्त असा किसून घ्यायचा. थोडासा भोपळा भाजीसाठी ठेवायचा, बाकी सगळ्या भोपळ्याला आपण किसून त्याची मस्त खीर बनवून घेतोय. तर त्याच्यासाठी एका कढईमध्ये अर्धा चमचा तूप गरम केलं. त्या तुपावरती एक मिनिटभर तरी मंद आचेवरती हा किसलेला भोपळा छान असा परतून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर परतला की त्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. जे दूध साईसकट घालायचं, खरपूस मस्त तापलेलं असावं, म्हणजे झटपट आपली खीर तयार होते. खीर एकदा उकळी आली की गॅस मंद ते मध्यम करायचा आणि या खिरीला शिजू द्यायचं. भोपळा मस्त त्या दुधामध्ये शिजला पाहिजे. दुसऱ्या कढईमध्ये तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये चार चांगल्या तिखट हिरव्या मिरच्या थोड्याशा परतून घेऊयात. परतायच्या अगोदर त्या फुटू नये म्हणून थोडीशी चीर दिलेली आहे त्याला सुरीने. आता याच्यामध्ये मिरच्या काढून घेतल्या, त्याच्यामध्येच कढीपत्ता, मोहरी, जिरं, हिंग याची फोडणी द्यायची. हळद देखील घालायची त्याच्यामध्ये थोडीशी, मस्त मिक्स करायची फोडणीला. ओवा घालायचा खूप महत्त्वाचा. आणि याच्यामध्ये आपण जो भोपळा फोडी करून घेतला बटाट्याच्या फोडीसारख्या, तो घालून घ्यायचा. या भोपळ्याच्या फोडी चांगल्या परतून घ्यायच्या अर्धा मिनिटभर. आणि याच्यामध्ये आता आपण अर्धा ग्लास पाणी घालूयात. भोपळा मध्यम आचेवरती शिजतोय तोपर्यंत वाटण करूयात त्याच्यासाठी. तुम्ही बघता दोन्ही बाजूला, एका बाजूला भोपळ्याची खीर आणि दुसऱ्या बाजूला भोपळ्याची भाजी. तर वाटण्यासाठी मी येथे मूठभर भाजलेले शेंगदाणे, सात आठ लसूण पाकळ्या, कोथिंबीर मस्त ताजी आणि ज्या मिरच्या आपण थोड्याशा तेलामध्ये परतून घेतल्या होत्या त्याचं वाटण केलं. ते वाटण डायरेक्ट जी भाजीची कढई आहे त्याच्यामध्ये घालून घेतलं. भांडं देखील विसळून थोडंसं पाणी घालून घेतलं. मस्त भाजीचं पाणी ॲडजस्ट केलेलं आहे, आपल्याला किती रस्सा हवा आहे तसा. तुम्ही बघू शकता बाजूला खीर देखील मस्त शिजते. तिला मिक्स करून घ्यायचं, कारण बाजूला जी साय लागलेली असते तिने खीर जास्त चवदार होते. तर मस्त भोपळा शिजला गेलेला आहे दुधामध्ये, दूध देखील बरंचसं आटलेलं आहे. आता इथे साखर घालायची चवीनुसार. मी इथे एक कपभर साखर घातलेली आहे. साखर देखील मस्त अशी घोटून घ्यायची, चांगली मिक्स करायची. खिरीला छान मिक्स केलं म्हणजे जी आपण साई घातलेली आहे ती चांगली मिक्स होते. साय नसेल तर तुम्ही थोडीशी मिल्क पावडर देखील घालू शकता. तर आता इथे तुम्ही वेलची पावडर घालू शकता. मी दोन अख्ख्या विलायच्या त्याच्यामध्ये हिरव्या विलायच्या घातलेल्या आहेत. चवीसाठी तुम्ही हवं तर ड्रायफ्रूट देखील घालू शकता. विलायची घातल्यानंतर अजून एक मिनिटभर मी खिरीला उकळू दिलेलं आहे. मस्त अशी एकदम चमचमीत लागणारी ही दुधी भोपळ्याची आपली खीर तयार झालेली आहे. ही खीर आता तुम्हाला गरम आहे म्हणून थोडीशी पातळ दिसत असेल, पण ही थंड झाली की मस्त घट्ट तयार होते. अशा पद्धतीने आज आपण दुधी भोपळ्याची रस्सा भाजी जी आपण बाजरीच्या भाकरीसोबत खाणार आहोत, ही खीर झाली की आपण भाकर देखील करायला घेणार आहोत. तर खीर तयार झालेली आहे. मी बाजूला कढई ठेवून देते. आता दुधी भोपळ्याची जी भाजी तयार होते ती शिफ्ट केली आणि दुसऱ्या बाजूला मस्त अशी बाजरीची भाकरी घालून घेतली, पाणी लावून घेतलं. लोखंडाच्या तव्यावरती बाजरीची भाकरी करते. जाळावरती भाजायच्या ऐवजी मी तव्यावरच पलटी करून घेतली पापुडा आणण्यासाठी. तर तुम्ही बघू शकताय कलत्याच्या साहाय्याने थोडासा दाब देत मस्त अशी टम्म गुबगुबीत अशी बाजरीची भाकरी फुगलेली आहे. पुन्हा तशी थोडा वेळ टाकायची म्हणजे मस्त खरपूस दोन्ही साईडने भाजली जाते. दुसरी भाकरी मी त्याच्यावरती टाकून घेतली आणि पाणी लावून घेतलं तिला, ती देखील पलटी करून घेते. आता इकडे बाजूला आपली दुधी भोपळ्याची भाजी मस्त झालेली आहे. तर त्याच्यामध्ये कापलेली कोथिंबीर घातली, मस्त भाजी मिक्स केली आणि अशा पद्धतीने आज दुधी भोपळ्यापासून आपण मस्त भाजी आणि छान अशी गोड चमचमीत खीर तयार केलेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.